एसटी कर्मचाऱ्यांचा मतदानावर बहिष्कार, पण का? काय आहे यामागचं कारण जाणून घेऊयात. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून एसटी कर्मचारी महाराष्ट्र सरकारला सातवा वेतन आयोग द्या म्हणून भांडत आहेत. आता दोन हजार चोवीस चालू झाले तरी देखील महाराष्ट्र सरकार एसटी कर्मचाऱ्यांना पगारात वाढ किंवा सातवा वेतन आयोग देत नाही. सरकार फक्त एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या बाबतीत टाळाटाळ करत आहे. एसटी कर्मचारी दोन हजार एकवीस पासून सातवा वेतन आयोग द्या म्हणून भांडले, पण एसटी कर्मचाऱ्यांना सरकार काय सातवा वेतन आयोग दिला नाही. म्हणून आता बहुतांश एसटी कर्मचारी मतदानावर बहिष्कार टाकत आहेत. तर काही एसटी कर्मचारी म्हणत आहेत की सर्व वाहकांनी प्रचार करावा की हे सरकार कुणाचेच भले करणार नाही, म्हणून काही जण नोटा या ऑप्शनवर मतदान करणार आहेत. मंडळी, एसटी कर्मचाऱ्यांचं फक्त एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये पन्नासाच्या वर महामंडळे किंवा मंडळे आहेत, त्यापैकी बहुतांश महामंडळांना महाराष्ट्र सरकारने सातवा वेतन आयोग दिलेला आहे. अगदी त्याचप्रमाणे एसटी महामंडळाला देखील सातवा वेतन आयोग लागू करावा असं सर्वच एसटी कर्मचारी म्हणत आहेत. पण सरकार कोणत्याही पक्षाचे असो एसटी कर्मचाऱ्यांवर थोडंही लक्ष देत नाही. म्हणून एसटी कर्मचारी यावर्षी लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान न करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि काही जण केले तरी नोटावर मतदान करणार आहेत. या मतदानापूर्वी तरी एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा असे वाटत होते, पण आचारसंहिता लागण्यासाठी फारच थोडे दिवस राहिले आहेत. म्हणून एसटी कर्मचाऱ्यांना समजून गेले की हे पण सरकार आम्हाला सातवा वेतन आयोग देणार नाही. म्हणून बहुतांश एसटी कर्मचारी लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेत आहेत. मंडळी, हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करून इतका व्हायरल करा की जेणेकरून सरकारमधील मंत्र्यांच्या फोनवर हा व्हिडिओ एकदा तरी प्ले झाला पाहिजे व सरकारला त्यांची चूक समजली पाहिजे व लाजून का होईना या आचारसंहितेपूर्वी एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे. म्हणून मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर शेअर करा आणि एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून एसटी विषयी अपडेट राहा. खूप खूप धन्यवाद.